ahmednagar शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून maharashtra अल्पसंख्याक विभागामार्फत 5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. ahmednagar महानगरपालिका हद्दीतील शहाराजू दुर्वेश दायरे कब्रस्तान विकसित करणे 80 लाख रुपये, तर ahmednagar महानगरपालिका हद्दीतील हजरत दंबारी हजारी चिश्ती कब्रस्तान विकसित करणे 35 लाख रुपये, ahmednagar महानगरपालिका हद्दीतील हाजी हसन शहा बागवान कब्रस्तान विकसित करणे 70 लाख रुपये, ahmednagar महानगरपालिका हद्दीतील फतह मस्जिद ट्रस्ट व हजरत सय्यद जलाल शहा बुखारी कब्रस्तान विकसित करणे 40 लाख रुपये, ahmednagar महानगरपालिका हद्दीतील मेहराज मस्जिद ते सहारा सिटी ते दरगाह दायरा नाल्यापर्यंत ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाकरिता 80 लाख रुपये. याचबरोबर ahmednagar महानगरपालिका हद्दीतील तमीमदारी मस्जिद ते बागवान घर ते हायवेपर्यंत रस्ता विकसित करण्याच्या कामाकरिता 60 लाख रुपये, ahmednagar महानगरपालिका हद्दीतील नालसाब सवारी ते फौजदार मस्जिद ते हरुण कुरेशी घरापर्यंत काँक्रिटीकरण करण्याच्या कामाकरिता 60 लाख रुपये आणि ahmednagar महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 3 मधील मेहराज मस्जिद जवळील ओपन स्पेस सर्व्हे नंबर 338/1 मध्ये बहुउद्देशीय सभागृह बांधण्याकरिता 75 लाख रुपये असा एकूण 5 कोटी रुपयांचा निधी ahmednagar शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार संग्राम जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून maharashtra अल्पसंख्याक विभागामार्फत मंजूर करण्यात आलाय. Bureau report, news today 24, ahmednagar.